स्त्रियांमध्ये वारंवार होणाऱ्या युरिन इन्फेक्शनविषयी काही माहिती आज आपण पाहूयात. नमस्कार, मी Dr Sakshi Pataskar. तर स्त्रियांमध्ये हे वारंवार युरिन इन्फेक्शन होतं म्हणजे काय होतं, तर लघवीला वारंवार जाण्याची इच्छा होणं, जळजळ होणं, दुखणं ओटीपोटामध्ये किंवा कधी वास येतो लघवीला, गढूळता येते, क्वचित तापसुद्धा येतो. तर या सगळ्या गोष्टीतून हे युरिन इन्फेक्शन झालं आहे असं आपल्याला लक्षात येतं. तर याची कारणं काय आहेत? बॅक्टेरियामुळे इन्फेक्शन होतं तर हे सर्वज्ञानच आहे, परंतु स्त्रियांमध्ये काही विशेष कारणं अशी दिसून येतात की ज्याच्यामुळे हे इन्फेक्शन लवकर कॅच होतं. तर कोणती? बऱ्याचदा स्त्रियांना कामाच्या व्यापामध्ये स्वतःकडे दुर्लक्ष करून लघवीला आली असेल तरी न जाणं असं पाहायला मिळतं किंवा पाणी पिण्याचं प्रमाणसुद्धा यामुळे कमी झालेलं दिसतं. तर ही महत्त्वाची कारणं आहेत. याशिवाय काय, तर बद्धकोष्ठता असेल किंवा मेनोपॉझल एज असेल तर त्यावेळी हॉर्मोनल बदल असतात किंवा इतर आजारांसाठी काही औषधं घेण्यात येत असतील तरीसुद्धा हे युरिन इन्फेक्शन होऊ शकतं. रोगप्रतिकारक क्षमता चांगली नसेल या सर्वांमधून तरीसुद्धा युरिन इन्फेक्शन होण्याची शक्यता वाढते. तर यावर घरगुती उपाय काय करता येतील? तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे वेग आला असेल, म्हणजे लघवी आली असेल तर लगेच जाणं हे तर करावंच करावं. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित करणं, व्यवस्थित भरपूर पाणी पिणं हा सर्वात पहिला उपचार आहे. मग याच्यामध्ये अजून आपल्याला काय करता येईल, तर धने आणि जिरे जे आपल्या घरी असतात, तर साधारण एक एक चमचा घेऊन थोडेसे भरड करायचे आणि गरम पाणी साधारण एक लिटर घेऊन त्यामध्ये ते भिजत घालायचे. पाणी गार झालं की तेच पाणी दिवसभर प्यायचं. यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रमाणामध्ये उपयोग होताना दिसतो. याच्याशिवाय नारळाचं पाणी वारंवार प्यावं, दिवसातून दोनदा तीनदा ज्याप्रमाणे इंटेन्सिटी असेल दुखण्याची त्याप्रमाणे घेऊ शकता. अजून एक सोपा घरगुती उपाय म्हणजे आवळ्याचा काढा करून किंवा आवळ्याच्या रसामध्ये थोडासा गूळ मिक्स करून त्याचं जर दिवसातून आपण दोनदा सेवन केलं तरीसुद्धा हा त्रास लवकर आटोक्यात येतो. जेवणामध्ये विशेषतः पथ्य सांगायची तर जे खूप तिखट असेल, खारट असेल, आंबट असेल, ज्याच्याने विदाह उत्पन्न होतो अशा सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. मासे, उडीद हे पदार्थ पण या काळामध्ये शक्यतो घेऊ नयेत. उष्ण पडणारी म्हणजे अगदी आलं, लसूण, हिंग, मोहरी अशी अशा गोष्टींचं प्रमाणसुद्धा आहारामध्ये कमी ठेवावं. तर खावं काय, तर जुना तांदळाचा भात, हिरवे मूग किंवा जे थंड गोष्टी असतील, जसं नारळ जर खोबरं जरी खाल्लं तरीसुद्धा चांगलं आहे. ताडफळ असतं, ताडगोळे ज्याला म्हणतात, ते सुद्धा घेऊ शकतात. काकडी आहे. तर अशा गोष्टी ज्या थंड असतील त्यांचं सेवन जरूर करावं.
आयुर्वेदामध्ये या प्रकारचे जे दुखणं असतं त्याला मूत्रकृश असं म्हणतात. म्हणजे कष्टाने मूत्रप्रवृत्ती होणं हे महत्त्वाचं लक्षण धरून नाव अशा प्रकारे सांगितलं आहे. तर यामध्ये बरीच चांगली चांगली औषधं आपल्याला पाहायला मिळतात. गोक्षूर हे त्यातलं सर्वात महत्त्वाचं औषध पाहायला मिळतं की गोक्षूरचा काढा जरी करून घेतला तरी हे दुखणं खूप लगेच आटोक्यात येतं. याशिवाय विदारी आदी असेल किंवा तृणपंचमूळ काढा असेल, शतावरी आहे, अशी बरीच औषधं यामध्ये उपयोगी पडतात. आजार फारच जास्त असेल तर अवगाह स्वेद असेल किंवा इतर काही स्थानिक चिकित्सा असतात तर यांचा उपाय चिकित्सासुद्धा आयुर्वेदिक वैद्यांच्या मार्गदर्शनाखाली करून घ्यावी. स्त्रियांनी स्वतःचीच काळजी अशा प्रकारे घेतली तर युरिन इन्फेक्शन वारंवार होणारच नाही आणि झालं तर खूप लगेच आटोक्यात येईल. घरगुती उपाय करायचे असतील तर एक दोन तीन दिवसातच परिणाम जर चांगला झाला तर ठीक आहे, नाहीतर लगेचच वैद्यांकडे दाखवून घ्यावं. धन्यवाद.